नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. हे आम्ही लावलेलं बघा, आता किती मोठं मोठं झालं आहे कोबी आणि फ्लावर, पण दोन्ही एकदम सेम आहेत, पानं बिनं सगळं सेम आहे. कोबी नाही ग, मला ते एकदम सेम दिसतात.
अगं वेगवेगळं दिसतंय की, वेगवेगळं दिसतंय.
बरेच मोठे झालेत आता.
बघ ना परत जसून कसं कसं झालं.
मम्मी परत एकदा खुरपायला लागली. हा लसूण पण बघा, लसूण आहे ना हा,
हम्म.
आणि हा पुढे वाटाणा.
हा वाटाणा आहे. एक साईडला लसूण आहे आणि एक साईडला वरुंब्याचे वाटाणे.
फुलं बिलं सगळं सगळं लय मस्त चाललंय. पण हे बघा, हे आमचं जे गवत आहे ना, आता जाऊ कुठून ग.
ते नाही नाही पाणी सोडलं ना आले तिकडे.
हे बघा, आता दुपारचं जरा ऊन जास्त असतं, त्याला दोन दोन दिवस झालेत पाणी दिलेलं. तर गवताची वाढ बघा केवढीशी होते, जास्त वाढच होत नाही आहे. तसं ते त्या साईडनी त्यांचं आहे ना गवत, त्याची वाढ जरा ह्याच्यापेक्षा मोठी होती आणि पटापट वाढत पण नाही आहे. ते त्या बाजूला नानांनी पाणी दिलंय, तर सगळं पाणी इकडे चाललंय, वाफळी भरेल आता. आणि मम्मीनी आत्ता नंतर फुलांची झाडं आणली होती, त्यांना पण बघा ना कशी मोठे मोठे फुलं लागलेत. तोडत नाही आता. तुम्ही म्हणता शेळ्यांना खायलाच काही नाही, त्यात एवढं गवत लावलेलं आहे ते पटापटा वाढतच नाही, तर काय करणार आता आम्ही तरी. हे पुढचं जे गवत ते हे सुद्धा वाढत नाही, सुबाबळी आहेत सगळ्या मधी बऱ्याच गवत वाढत नाही आहे जास्त
थंडीत मला वाटतं कोणतंच गवत वाढत नाही.
आहे ना.
हम्म.
आणि आमची चिमणी बघा, हिला आम्ही फिरायला आणले तर कशी लसूण खातीये. काय करायला पाहिजे ह्याच्यावर तुम्ही, म्हणजे जर तुम्ही आता हे ह्यांचं गवत आहे ना, हे सुद्धा म्हणजे खूप मोठं मोठं होतं, पण बघा आता ते कापत कापत चालले तरी एवढं मोठं गवत झालेलं नाही त्यांचं,
नाही का, आता किती जवळजवळ पंधरा दिवस झाले त्यांनी कापलंच नाही.
पण वाढलं नाही ना, तेच तर म्हणतीये मी पण.
हम्म. महिना व्हायला आलाय त्यांचं ते शाळू आणि थंडीच्या दिवसात मला वाटतं वाढतच नाही.
आपल्याला इथं हे आता हे झालं का, हे कांडे गवतच लावायचे अजून.
इथं पुढं ना
हा, हे हे वरून हे काय इकडे लावले सगळीकडे लावायचं
हे लाईन लावली त्याची.
नाही, त्यांचं खायचं तरी हे होईल.
म्हणजे आम्ही तरी पूर्ण प्रयत्न करतो पोटा भरण्याचा, पण आता निसर्गाच्या समोर आपलं तरी काय चालणार ना. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा, तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न विचारत जा. खूप खूप धन्यवाद.
या इकडं.